यंदा कापूस पिकावर मोठ्या प्रमाणात घट झाल्याने शेतकरी चिंतेत सापडले आहेत. 10-15 दिवसांपूर्वी झालेल्या पावसामुळे कापसाचे उत्पादन सुमारे 50 टक्क्यांपर्यंत घटण्याची शक्यता आहे, अशी चिंता शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. पिकाची अशी घट शेतीसाठी गंभीर धक्का ठरली आहे. सद्यस्थितीत कापसाला प्रति क्विंटल केवळ 4 ते 5 हजार रुपये भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडले असून पांढरे सोनं म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या कापसाला कमी भाव मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांना दिवाळीच्या निमित्तानेही आर्थिक चिंतेचा सामना करावा लागणार आहे. कापूस वेचणीसाठी लागणारी मजुरी, वाहतूक, खत, कीटकनाशके आणि इंधन यांसह इतर खर्च लक्षात घेतल्यास पावसामुळे उत्पन्नात झालेली घट शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थितीवर गंभीर परिणाम करणार आहे. अनेक शेतकऱ्यांनी आपले अनुभव मांडत सांगितले की या हंगामात केलेले कष्ट आता पूर्णपणे वाया जात आहेत.
मी संदीप भरत पाटील. मी दरवर्षी कापूस लावतो, तर मला 90, 80-90% उत्पन्न यायचे. पण या वर्षी सरासरी या 10-12 दिवसामध्ये इतकं जबरदस्त पाणी पडलं. या पावसाळ्यामुळे आमचे 30-35% उत्पन्न मार खाऊन घेतलंय. तर कापसाला आता भाव सुद्धा नाही आहे. 4 ते 5 हजार रुपये प्रति क्विंटल कापूस जातोय, तर आमचे वेचणी सुद्धा निघणार नाही आहे. तर माझी एकच अपेक्षा आहे सरकारकडनं की काहीतरी मदत करावी बुवा शासनाकडे, हीच आमची विनंती आहे.